थांबा, थांबा, थांबा.
काय झालं?
तुम्हाला मारायचंच आहे ना?
हो.
त्यांना जागा करा.
हा.
आणि नंतर त्यांच्यावर तुम्ही झोपेत मारणं म्हणजे वीराचं कर्तव्य नाही.
हो.
अहो, तुम्ही खेकडीच्या पोटची नाही, क्षत्रियच्या कुळातली.
क्षत्रिय कुळात का खेकड्याच्या पोटची?
क्षत्रियच्या कुळातली.
बरोबर.
त्यांना साजिवंत करा आणि नंतर त्यांच्यावर तुम्ही हत्यार चालवा.
उठव.
उठ बाबा. आमच्या मुळावर आला. आम्हाला मारायचं आणलंय. मारा.
एक, दोन आणि काय झालं आता?
आता काय, तुम्ही तर मारणारच आहे.
होय.
आणि आम्ही तर फाशीवर जाणार आहे.
जाणार.
पण मला सांगा, एखादा जर माणूस डोंगराच्या आड गेलेला आज ना उद्या आपल्याला मिळेल बघायला.
हा.
आणि मातीच्या आडचं माणूस.